नमस्कार, Bhagyashesh warta डिजिटल मीडियामध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आमचे अर्धापूर प्रतिनिधी कुसुम पारटकर यांनी दिलेली अधिकची माहिती अशी की आज रोजी किसन बापू यांच्या पुण्यतिथीनिमित्त अर्धापूर या ठिकाणी आमदार श्रीजया चव्हाण यांनी समाधीस्थळाला भेट दिल्या व सर्व भाविकांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासाठी कधीही कुठल्याही प्रकारची अडचण आली तसं आम्ही सदैव आपल्यासाठी तत्पर सेवेत
विनंती करतो आपण मनोगत व्यक्त करावं.
सक्षम आहोत, असं त्यांनी या ठिकाणी आवाहनही केलेलं आहे. या
आज इकडे अर्धापूर शहरात किशन बापू सोळंके यांची 11वी पुण्यतिथीनिमित्त आम्ही आज इकडे दर्शन द्यायला आलेलो आहोत आणि काल परवा इकडे मंदिरात प्राणप्रतिष्ठानसुद्धा झालेली आहे. गणपती देवाची इकडे मूर्ती आहे, अनुसया माता आहे, दत्त महाराज आहेत, शनिदेव आहेत, हनुमानजी आहेत. या सर्वांचे दर्शन घेऊन आज इकडे आपण कीर्तनाच्या सोहळ्याला मी दर्शन द्यायला आलेले आणि मला अतिशय आनंद होतो जेव्हा मी आपल्या मतदारसंघात असे सप्ताहाच्या कार्यक्रमाला येते किंवा कीर्तनाच्या कार्यक्रमाला येते. खूप सुंदर मनात एक चांगली भावना उद्भवते, चांगलं मनात वातावरण निर्माण होतो. त्यामुळे देवाचरणी हीच प्रार्थना असेल की पुढे आयुष्यात आम्हाला लोकसेवा करण्याची ही संधी नेहमी मिळावं. लोकांची सेवा करणंच हे आमचं कर्तव्य मी मानते आणि असे कीर्तन असतील किंवा सप्ताह असतील, आम्हाला गावकऱ्यांनी नेहमी नेहमी बोलवा अशी आशा बाळगते.
या संस्थांसाठी भविष्यामध्ये आपल्याकडून काही प्लॅनिंग आहे का?
नक्कीच असणार आहे. जेव्हा जेव्हा देवाचं काम असेल किंवा कोणी आम्हाला मदतीची हाक मारली असेल, त्या त्या निमित्त आम्ही नेहमी पुढे आलेलो आहोत आणि त्याला मदत नेहमी केलेली आहे.